स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं. तुम्हाला इथे मिळणार आहे अनेक शासकीय किंवा केंद्र शासनाच्या जेवढ्या वेबसाईट आहेत किंवा योजना आहेत त्याबद्दल अधिक माहिती. तर आज जाणून घेऊया वोटर ID संदर्भात थोडीशी माहिती. म्हणजे तुम्हाला पत्ता बदल करायचा असेल किंवा मग तुमचं नाव बदल करायचं असेल, अप्लाय केला असेल तर ते का नाही आलं किंवा मग इतर अनेक बाबींसाठी एकमेव ॲप आहे. वेबसाईटवर जाण्यापेक्षा ॲपवर जाणं आपलं अधिक सोपं पडतं, कारण ॲप हे मोबाईलमध्ये असताना ते कुठेही ओपन केलं जाऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला जायचे, प्ले स्टोअरवरून वोटर हेल्पलाईन हे ॲप डाउनलोड करायचे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला दिलेल्या स्टेपनुसार तुमच्या मोबाईल ID किंवा ईमेल ID नुसार लॉग इन करायचे. तिथे तुम्हाला अनेक सुविधा मिळणार. नवीन वोटर ID म्हणा किंवा मग तुमचं अप्लाय केलेलं वोटर ID आलं नसेल तर तुम्हाला ते डाउनलोड करून PDF स्वरूपात पुढे जिथे जिथे त्याची गरज आहे ते सुद्धा दाखवू शकता. आणि हो, आजचं मतदान केलं असेल तर छान, पण जर कुठनं पुढे मतदान येणार असेल तर ते तुम्ही डाउनलोड करून ॲज अ प्रूफ म्हणून पुढे दाखवू शकता. आणि राहिली इतर अनेक बाबीत माहितीसाठी तर आपल्या पेजला किंवा चॅनलला नक्की फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, चॅनलला हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि इंस्टाला कमेंट नक्की करा.